Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका ज्ञानशक्तीचा शोध घेणार आहोत जी शक्ती तुम्ही कधीही ऐकली नसेल. ही शक्ती इतकी विलक्षण, इतकी अनोखी आहे की तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकते. आपण नेहमी ध्यानधारणा, साधना आणि मनाच्या शक्तीबद्दल ऐकत आलो आहोत, पण खरी शक्ती ही आहे की ध्यानधारणेतून शक्ती आपल्याला तेव्हाच मिळते जेव्हा आपलं मन नियंत्रित होतं आणि योग्य दिशेला वळवलं जातं. शक्ती नष्ट होत नाही, ती रूपांतरित होते. या सृष्टीचा शाश्वत नियम आहे. शक्ती कधीही निर्माण होत नाही आणि कधीही नष्ट होत नाही. ती केवळ एका रूपातून दुसऱ्या रूपात परिवर्तित होते. जर मन अनियंत्रित असेल तर ही शक्ती भोगांमध्ये, वासनेत, स्त्री आकर्षणात, रागात, लोभात किंवा तुच्छ गोष्टींमध्ये वाहून जाते. पण जो मनुष्य आपलं मन जिंकतो तोच खऱ्या अर्थाने विजेता ठरतो. कारण अशा वेळी हीच शक्ती ब्रह्मचर्य, ध्यान, विवेक आणि साधना या उच्चतम ऊर्जेत रूपांतरित होते. विचार हे आपल्या भवितव्याचे शिल्पकार असतात. आपले विचार कसे आहेत आपण तसं बनतो. विचार म्हणजे बीज आहेत. मन म्हणजे सुपीक जमीन आहे आणि कल्पना शक्ती म्हणजे त्या बीजांना अंकुर फुटण्याची क्षमता आहे. तुमच्या विचारांवर तुमचं आयुष्य उभं राहतं. म्हणूनच संत, ऋषी, तत्वज्ञ नेहमी सांगतात, मन जिंकलं तर जग जिंकलं. कल्पनाशक्ती म्हणजेच विश्वाचा पूल. कल्पनाशक्ती ही केवळ दिवास्वप्न नाहीत, ही एक अशी शक्ती आहे जी थेट विश्वाशी जोडते. कल्पनाशक्तीतून आपण विश्वाशी संवाद साधतो. आपल्या इच्छा, आपले ध्येय आणि आपली प्रार्थना हे सर्व आपण या अदृश्य शक्तीला सांगतो. तुम्ही जेवढं ध्येय स्पष्ट पाहता तेवढ्या वेगाने तुम्ही त्या ध्येयाकडे जाऊ लागता. जर तुम्ही दररोज तुमच्या ध्येयाची जिवंत चित्र मनात रंगवली तर तुमच्यात दडलेला सुप्त इच्छा उघड होतात. मन त्यांना आकार देऊ लागतं. आता विश्वातून येणारे विचार हे कोणते आहेत? कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल, कल्पना करताना जी अचानक नवीन विचारांची लहर मनात येते ती आधी कधी मनात नव्हती, तर मग ती आली कुठून? तर उत्तर सोपं आहे. ते विचार तुमचे नसतात. ते विचार विश्वाच्या अनंत चेतनेतून, त्या कॉस्मिक माइंडमधून येतात. त्या अदृश्य स्रोताकडून ज्यात अनंत ज्ञान आणि अनंत बुद्धी साठवलेली आहे.
जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे कल्पना करता तेव्हा जी दृश्य, जी चित्र तुम्हाला दिसतात ती विश्वाकडून आलेली असतात. आणि हो, लक्षात ठेवा, ही विश्वशक्ती कधीही फसवत नाही. महान लोकांचा गुप्त मंत्र काय आहे? जगातील सर्व महान व्यक्तींनी, संतांनी, शास्त्रज्ञांनी, कलाकारांनी आणि उद्योजकांनी या एका तंत्राचा वापर करून आपली स्वप्न वास्तवात उतरवली आहेत. त्यांनी आपल्या कल्पनाशक्तीतून प्रथम दृश्य पाहिली, ध्येय निश्चित केलं आणि नंतर ते वास्तवात साकार झालं. विज्ञान काय सांगतं? कल्पनाशक्ती ही फक्त आध्यात्मिक संकल्पना नाही, यामागे संपूर्ण विज्ञान दडलं आहे. जेव्हा आपण एखादं दृश्य वारंवार कल्पतो तेव्हा मेंदूमध्ये त्यासंबंधी नवीन न्यूरल पथ तयार होतात. हे पथ आपल्या वर्तमानावर, निर्णयांवर आणि कृतींवर थेट परिणाम करतात. म्हणूनच कल्पना हळूहळू वास्तवात बदलते. कल्पनाशक्ती हीच जगातील सर्वोच्च शक्ती आहे. ती तुमचं भवितव्य घडवते, ती तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेते आणि तीच तुम्हाला विश्वाशी जोडते. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ध्येय स्पष्ट असली पाहिजेत. कारण जेव्हा ध्येय स्पष्ट असतं तेव्हा तीच दृश्य तुमचं मन उजळवतात, प्रेरणा देतात आणि अखेरीस वास्तव बनतात. मित्रांनो, या जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी दोनदा घडतात. पहिल्यांदा आपल्या मनातल्या कल्पनेत आणि दुसऱ्यांदा आपल्या आयुष्याच्या वास्तवात. याचाच अर्थ असा की आपल्या कल्पना या केवळ मनाच्या तरंग्या नसून त्या आपल्या भविष्यासाठी बीज असतात. जशी बीज सुपीक मातीत रोवली जातात तशीच कल्पना मनाच्या अवचेतन भूमीत रोवली जाते आणि मग काळाच्या ओघात ती अंकुरते, वाढते आणि अखेरीस वास्तव बनते. सकारात्मक कल्पना या का महत्त्वाच्या आहेत? प्रत्येक विचार, प्रत्येक कल्पना, ती सकारात्मक असो वा नकारात्मक, आपल्या अवचेतन मनाला एक संदेश पाठवते आणि अवचेतन मन हा संदेश थेट विश्वाला पोहोचवतो. म्हणून जर आपण भीतीतून, शंकेतून किंवा नकारात्मक दृष्टिकोनातून विचार करत असू तर नकळत आपण त्या दिशेने वाटचाल सुरू करतो. आणि जर आपण प्रेमाने, विश्वासाने, आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने विचार केला तर विश्व देखील आपल्याला त्या मार्गावर नेतं. हेच कारण आहे की ऋषी, महर्षी, ज्ञानी हे नेहमी सांगतात, तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. कल्पनाशक्ती मर्यादांच्या पलीकडे जाणारी शक्ती असते.
जेव्हा आपण आपलं शरीर शांत करतो, श्वास स्थिर करतो आणि मनाचा गोंधळ बाजूला ठेवतो, तेव्हा आपलं तर्कशक्तीवर चालणारं मन शांत होतं. त्या क्षणी ना शंका उरते, ना भीती, ना काळजी. कल्पनाशक्ती म्हणजे मर्यादांच्या पलीकडे जाण्याची दारं आहेत. आपण ज्या गोष्टी अशक्य मानतो त्या कल्पनाशक्तीच्या शक्तीसमोर क्षणात शक्य होतात, कारण कल्पना ही वास्तवाच्या पलीकडे जाऊन नवीन वास्तव घडवते. जग हे तुमच्या कल्पनावर चालतं. आपण दिवसभर हजारो दृश्य आणि आवाज ऐकतो, पाहतो. जाहिरातही त्याच तत्वांवर काम करते. आवाज आणि चित्र यांचा एकत्रित परिणाम मनावर दीर्घकाळ टिकतो. म्हणूनच आपण अनेकदा नको असलेली वस्तू विकत घेतो, कारण ती आपल्या कल्पनाशक्तीत वारंवार दाखल झालेली असते. ही एक प्रकारची हिप्नोसिस आहे, म्हणजेच आपल्या कल्पनाशक्तीवर दीर्घकालीन प्रभाव टाकणारा जादू. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, कल्पनाशक्तीची जादू म्हणजे आपल्या विचारांची जादू, मेंदूतील घटना आणि कल्पना. कल्पनाशक्ती ही मनातील घटना घडण्याची शृंखला आहे. उदाहरणार्थ, तुम्ही पहिल्यांदा बाजारात जाता तेव्हा फक्त रस्ते आणि दुकानं दिसतात. थोड्या वेळानं दुकानात काय मिळतं, कोणते लोक आहेत, कसं वातावरण आहे हे तपशील दिसायला लागतं. म्हणजेच नवीन माहिती कल्पनेच्या सहाय्याने क्रमाने सुसंघटित होत जाते. शिक्षण क्षेत्रातील प्रयोगही हेच दाखवतात. ज्या मुलांना फक्त पुस्तक वाचायला दिलं त्यांचा अभ्यास कमी लक्षात राहिला, पण ज्या मुलांना त्याच गोष्टी चित्रांसह दाखवल्या त्यांनी पटकन समजून घेतलं आणि लक्षात ठेवलं, कारण मनाला नेहमी चित्र आठवतात. म्हणूनच कल्पनाशक्ती हा सर्वोत्तम शिक्षणाचा, स्मरणाचा आणि जीवन बदलण्याचा मार्ग आहे. सकारात्मक कल्पना या आरोग्य, संपत्ती आणि नाती आहेत. जर तुमच्या आयुष्यात आरोग्याचे, पैशाचे किंवा नातेसंबंधाचे प्रश्न येत असतील तर त्यामागे तुमच्या नकळत झालेल्या नकारात्मक कल्पना आहेत. जीवन हे आरशासारखं आहे. तुम्ही जसं दाखवाल तसंच ते परत दाखवेल. म्हणूनच नेहमी सकारात्मक वातावरणात राहा. स्वतःबद्दल, इतरांबद्दल आणि आपल्या ध्येयाबद्दल फक्त सकारात्मक विचार करा. कल्पनाशक्तीचा सराव हा ध्यानाप्रमाणे करा. त्यासाठी फार मोठी साधना आवश्यक नाही, फक्त थोडं संयम आणि शांतता हवी. एखाद्या शांत जागी बसा, डोळे मिटा, श्वासावर लक्ष द्या, हृदयाचे ठोके ऐका. आता आपल्या ध्येयाचं जिवंत चित्र डोळ्यासमोर आणा.
कल्पना करा की तुम्ही ते आधीच मिळवलं आहे. स्वतःला त्या स्थितीत पहा. लोक तुमचं कौतुक करतात, तुम्ही कृतज्ञतेने आभार मानत आहात. त्या भावनांचा अनुभव घ्या. जेव्हा हे चित्र स्पष्ट होतं तेव्हा हळूच डोळे उघडा आणि मग त्या ध्येयासाठी आवश्यक ती कृती सुरू करा. कल्पनाशक्ती ही अमर्याद आणि अजरामर आहे. लक्षात ठेवा, विश्वातील प्रत्येक गोष्ट आधी कल्पनेत जन्म घेते आणि मग वास्तवात साकारते. घरं, मंदिर, ग्रंथ, गीते, शोधक सगळं आधी कोणाच्या तरी मनातल्या कल्पनेत होतं. म्हणून असं म्हणतात, तुमच्या मनात जे आहे तेच तुम्ही होऊ शकता. ज्याने धाडस करून मोठी कल्पना केली नाही त्याला मोठं यश कधीही मिळालं नाही, कारण कल्पना हीच प्रत्येक उपलब्धीची पहिली पायरी आहे. मित्रांनो, जगातील बहुतांश लोक जे नाही त्यावर लक्ष केंद्रित करतात, म्हणजेच अभावावर जगतात. पण ही सुद्धा एक कल्पना आहे. जर आपण अभावांचं चित्र मनात रंगवलं तर आयुष्यात अभावच येईल, आणि जर आपण समृद्धीचं चित्र मनात ठेवलं तर आयुष्य समृद्धीने उजळून जाईल. म्हणून आजपासून स्वतःसाठीच एक ध्येय ठरवा. जे मनात स्पष्ट चित्र आहे त्यावर विश्वास ठेवा आणि त्यासाठी कृती सुरू करा. हरवण्यासारखं काहीच नाही आणि घेण्यासारखं सर्व काही आहे. मित्रांनो, कल्पनाशक्ती ही केवळ मनाची खेळणी नाहीत, तर ती आपल्या चेतनेला विश्वाशी जोडणारा दुवा आहे. जेव्हा आपण कल्पना करतो तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या अवचेतन मनातून विश्वाला संदेश पाठवत असतो आणि मग विश्व हा संदेश नेहमी दोन पद्धतीने उत्तर देतो. पहिला, योग योगांच्या रूपात. तुम्हाला अचानक योग्य माणसे भेटतात, योग्य परिस्थिती घडवते. नंबर दोन, प्रेरणांच्या रूपात. अचानक मनात नवे विचार, नवी दिशा येते. याला योगायोग समजू नका, हेच तर विश्वाचं उत्तर असतं. आपलं मन म्हणजे एक रेडिओ स्टेशन आहे. जसे रेडिओवर आपण जे फ्रिक्वेन्सी लावतो त्यानुसार संगीत ऐकायला मिळतं, तसेच आपण ज्या प्रकारचे विचार करतो तशी भावना निर्माण करतो, तशाच प्रकारची ऊर्जा विश्वाकडून परत मिळते. मनातील विचार हेच कंपन आहेत आणि विश्व नेहमी त्याच कंपनांना परत परावर्तित करतं. म्हणूनच जर तुम्ही आनंद, कृतज्ञता आणि प्रेमाच्या भावनेने कल्पना केली तर विश्व तुमच्याकडे तशीच आनंदी आणि समृद्धी परिस्थिती हे परत पाठवतं. कल्पनाशक्तीला जर भावना जोडल्या नाही तर ती फक्त चित्र राहतात.
पण जेव्हा आपण त्या चित्रांना भावना, आनंद, कृतज्ञता जोडतो तेव्हा ती जिवंत होतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही फक्त मोठं घर कल्पना करता तर ती फक्त भिंतीची रूपरेषा आहे. पण जर तुम्ही त्या घरातल्या आनंदी क्षणांचा, हसण्याचा, कुटुंबासोबतचा अनुभव कल्पना करता तर ती कल्पना तुमच्या चेतनेत वास्तवाचं बीज बनते. अवचेतन मनाला वास्तव आणि कल्पना यात फरक समजत नाही. त्यासाठी जे स्पष्ट चित्र आणि भावना त्याला मिळतात तेच सत्य असतं. याचा अर्थ, जर तुम्ही दररोज आरशासमोर उभं राहून स्वतःला आत्मविश्वासाने बोलताना, यशस्वी होताना, लोकांचं कौतुक मिळवताना पाहिलं तर अवचेतन मन त्याला सत्य मानतं आणि मग ते सत्य बाहेरच्या जगात प्रकट होऊ लागतं. कल्पनाशक्तीला बळ देण्यासाठी एक गुप्त साधना आहे कृतज्ञता. दररोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर डोळे मिटा आणि आपल्या ध्येयाची कल्पना करा. पण यावेळी फक्त दृश्य पाहू नका, तर त्या ध्येयासाठी मनापासून आभार माना. जसं धन्यवाद विश्वा, मला हे यश दिल्याबद्दल, धन्यवाद माझ्या जीवनात इतकं सौंदर्य आणि समृद्धी आणल्याबद्दल. ही कृतज्ञता म्हणजे आपल्या कल्पनाशक्तीला ऊर्जा देणारा इंधन आहे. न्यूरोसायन्स सांगतं की जेव्हा आपण एखादी गोष्ट कल्पतो तेव्हा मेंदूतील न्यूरॉन्समध्ये तेच सिग्नल तयार होतात जसे आपण ती गोष्ट प्रत्यक्ष अनुभवताना तयार होतात. यालाच न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. याचा अर्थ कल्पना करून तुम्ही मेंदूला नवीन पद्धतीने घडवता, नवीन यशासाठी तयार करता. मित्रांनो, कल्पनाशक्ती म्हणजे केवळ स्वररंजन नाही, ती विश्वाशी संवाद साधण्याचं साधन आहे. ती तुमचं मन, तुमचं अवचेतन आणि संपूर्ण विश्व एका ध्येयावर केंद्रित करतं. फक्त एकच अट आहे, ध्येय शुद्ध असलं पाहिजे. त्यात लोभ, स्वार्थ किंवा नकारात्मकता नसावी, कारण विश्व नेहमी निर्मळतेला, कृतज्ञतेला आणि प्रेमाला उत्तर देतं. म्हणून आजपासूनच तुमचं ध्येय फक्त पाहू नका, त्याला अनुभवा, त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि त्या भावनेत दररोज डुबून जा. विश्वाचं उत्तर उशिरा का होईना पण अचूक मिळणारच. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि सबस्क्रिप्शन आमच्यासाठी आशीर्वादासमान आहे. चला पुन्हा भेटूया एक नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत shree swami samarth.